वडिलांना ऐंशी वर्ष पूर्ण झालं, त्याच्यामुळे सहस्त्र चंद्रदर्शनाची पूजा ठेवली होती घरी. आणि तेव्हा असं कळलं की अरे, आपल्या वडिलांनी हजार चंद्र पाहिलेले आहेत. आणि ही गंमतच वाटली मलाही आणि आमच्या सगळ्यांनाही की हजार चंद्र पाहिलेला माणूस आज आपल्यासमोर उभा आहे. तर त्या संदर्भात असं लिहिलं आणि ते कमर्शियल आर्टिस्ट होते, त्यांनी काही गोष्टींचं लेखन पण केलंय. तर अशा कलाकार वडिलांबद्दल लिहिलंय मी. हजार चंद्र पाहिलेला माणूस. दिनमणीच्या तेजानेच झळके सारी पृथ्वी, दिनमणीच्या तेजानेच झळके सारी पृथ्वी, झळकणे तिचे बघाया सौंदर्य दृष्टी हवी. सौर सौंदर्य दृष्टी असायला मनात शांती हवी, शांत मन राहायला कलात्मक वृत्ती हवी. कलात्मक वृत्ती संगे निरीक्षण शक्ती खरी, कलात्मक वृत्ती संगे निरीक्षण शक्ती खरी, निरीक्षणाच्या द्वारे टिपण कलाकार करी. टिपणाच्या बळावर मग रेषा रंग भरी, टिपणाच्या बळावर मग रेषा रंग भरी, रंगांच्या मस्तीने उसळी भावनांच्या लहरी. भावनांच्या हिंदोळ्यावर आयुष्य सारे वेची, भावनांच्या हिंदोळ्यावर आयुष्य सारे वेची, आयुष्यासाठी जोडतो चार माणसे प्रेमाची. प्रेमपाशात न राहता, प्रेमपाशात न राहता वाट धरा मोक्षाची, मोक्ष वाटेवर आज साक्ष हजार चंद्रांची. साक्षीने चंद्रांच्या आज दिवस वाढतो आहे, साक्षीने चंद्रांच्या आज दिवस वाढतो आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला देत आहे. नमस्कार.